नेमकं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, कशी तयारी आहे काँग्रेसची आणि कशा पद्धतीचे उमेदवार तुम्ही कामठी देणार आहात?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार आज आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नगरपालिका आणि नगरपंचायतच्या इंटरव्ह्यू सुरू आहे. आमचे नेते आदरणीय सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वात आणि रामटेकचे खासदार श्यामकुमारजी बर्वे, जिल्हाध्यक्ष अश्विनजी बैस यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणुका लढत आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सन्माननीय सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी स्वबळावर त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुका लढत आहे आणि सर्व आमचे नेते मंडळी राजेंद्रजी मुळक असो, संजयजी मेश्राम असो, आमचे जे विधानसभा लढलेले बाकीचे आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, सर्वांच्या माध्यमातून आम्ही काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आणि नगरपंचायतमध्ये संपूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी निवडणूक आम्ही लढत आहे आणि आम्हाला आशा आहे की आम्ही चांगलं यश या जिल्ह्यामध्ये संपादन करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
कशा उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे? युवा नेतृत्व राहील, महिलांना कशी संधी राहील आणि नेमकं जे बागी जे ज्यांनी काँग्रेससोबत धोका केला त्यांना ती चान्स देण्यात येणार आहे?
आम्ही यावेळेस आमचे नेते सन्माननीय सुनीलजी केदार साहेबांनी नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. सर्वांची त्या ठिकाणी इच्छा आहे. निवडणूक लढत असताना प्रत्येक नगरपंचायतच्या वार्डामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहे, परंतु यावेळेस आम्ही नवीन चेहऱ्याच्या माध्यमातून एक चांगले सक्षम उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही चांगल्या नगरपालिका त्या ठिकाणी लढवल्या. आज भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात जनता निराश झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्याचे प्रश्न असो, अनेक आमच्या ग्रामीण बेरोजगार युवकांचे प्रश्न असो, अनेक माध्यमातून त्या ठिकाणी निराशा पसरली आहे. म्हणून सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून चांगलं काम आम्ही त्या जिल्ह्यामध्ये करू आणि चांगलं यश संपादन करण्याचं काम आम्ही करू.